हॅलो फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपले दारावरती विकायला येतात बघा, बाजारात वगैरे भेटतात पिल्लं लहान. समजा आपल्या रात्री करतोय जरा व्हिडिओ, टाईम भेटत नाही सकाळी मला, म्हणून रात्री करतोय, तर जरा समजून घ्या व्हिडिओ कमी येईल, जरा दिसत ब्लर वगैरे येईल. तर आपण टॉपिककडे येऊया आपल्या. तर बाजारात वगैरे विकायला येतात बघा पिल्ले, अशी 10 रुपयाला 5 रुपयाला एक पिल्लू भेटतो. तशी थंडीमध्ये जास्त करून ती पिल्लं विकायला येतात. तर त्या पिल्लांनी ते पिल्लं सांभाळून तुम्हाला चांगलाच प्रॉफिट होऊ शकतो. जसे मी आता घेतली, आता मी 150 रुपयाची 20 पिल्लं घेतलीत, तर अशी तुम्ही 150 रुपयाची 20 पिल्लं किंवा 50 पिल्लं घेऊ शकतात, त्यात पैसे थोडे जास्त ॲड करून. पण मी 150 पिल्लांच्या हिशोबाने तुम्हाला सांगतो, सॉरी 20 पिल्लांच्या हिशोबाने 150 रुपये तुम्हाला 150 रुपयाचे 20 पिल्लं येतील. आता मी तुम्हाला कमी ह्याच्यातला करा सांगतो, कारण का तुम्ही जर पहिल्यांदा चालू करणार असाल तर कमीपासून जास्तपर्यंत जायचं, कधीच जास्त घेऊ नका. तुमच्या 20 पिल्लांवर तुम्ही अभ्यास करा, तुम्ही कसा करताय काय करताय त्याप्रमाणे तुम्ही वाढवत जायचा. मी तसाच करतोय. आता 20 पिल्लं घेतलेली आहेत 150 रुपयाची. तर तुम्ही अशी 20 पिल्लं घेतली तर त्यांना तुम्ही कसे वाढवाल आणि तुम्हाला किती प्रॉफिट होईल ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला आपल्या सबस्क्राईब करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मी तुम्हाला आता माहिती सांगतो कसे तुम्ही पाळाल, तुम्हाला किती प्रॉफिट होईल. तर पहिलेच पहिले त्यांना तुम्ही कशात ठेवाल ते बघूया. आता तर आमचा हा समजा हा मोठा आहे, बाकीच्या गावरान कोंबडीसाठी खास केलेला आहे, ह्यात आम्ही फक्त गावठीत ठेवतो. आणि हे आम्ही विकत जे पिल्लं घेतलेले आहेत <coughs> 150 रुपयाची 20 पिल्लं, <coughs> त्यांना आम्ही ह्याच्यामध्ये ठेवतो. हा बघा, हा असा बॉक्स तयार केलेला आहे आम्ही. ह्याच्यावर पण आम्ही एक व्हिडिओ केलेली आहे. 150 रुपयाचा हा बॉक्स केलेला आहे आम्ही, 150 रुपयामध्ये हा बॉक्स तयार केलेला आहे. शेड बोलू शकता तुम्ही त्याला, छोटी पिल्लांसाठी खास. तर ही अशी शेड आहे छोटीशी केलेली. तर या 150 रुपयात बराच मोठा खोका आहे. या 20 पिल्लांना हा चिकार होतो. दिवसभर आम्ही या खोक्यात पिल्लांना ठेवतो, जेणेकरून गावठी कोंबड्या त्यांना मारणार नाही. आणि हा असा खोका तयार केला आहे 150 रुपयात आम्ही. ह्याच्यात तुम्ही ही 20 पिल्लं ठेवू शकता. हे बघा, आता मी तुम्हाला पिल्लू दाखवला आहे तो त्यातलाच आहे. तुम्हाला एक पिल्लू दाखवतो तुला कुठेतरी. फक्त 14 दिवसाचे पिल्लं आहेत आणि त्या 14 दिवसाच्या पिल्लांची ग्रोथ बघा तुम्ही कशी आहे. थांबा, हा ते हा बघा, चौथ्या दिवसाचा पिल्लू आहे फक्त हा. आणि पिल्लाची ग्रोथ बघा तुम्ही, एक नंबर. तर मी यांना खाणा का देतो <coughs> ते बघूया. हा बघा, आता आमच्या इथे ह्या कुऱ्हाड्यामध्ये ठेवलेलंच आहे पोल्ट्रीमध्ये, बोलले तरी चालेल. हा बघा, फक्त गहू देतो मी. गव्हाचा एवढे मोठे गहू देत नाही मी, गव्हाची पावडर करतो. पावडर म्हणजे कणी बोलतो ना आपण, दळून घेतो बारीक, तशीच कणी बघा केलेली आहे मी ह्याच्यात. भरड भरड हे बघा, ही अशी भरड तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही अशी भरड आहे. तर आम्ही अशी पिल्लांना एका ताटलीमध्ये टाकतो, तर ते पिल्लं हे आवडीने खातात आणि त्यांची ग्रोथ पण चांगली होते. मी आमची अशी एक व्हिडिओ आहे की पिल्लांना काय खायला द्यायला पाहिजे, रोगापासून कसे वाचवाल वगैरे, ती व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता पिल्लांची तुम्ही ग्रोथ बघताच आहेत, एकदम तरतरीत पण आहेत आमची पिल्लं, अशी पिल्लं आहेत. तर हा बघा, हा बॉक्स असा आहे, ह्याच्यामुळे तुम्ही त्या पिल्लांना वाढवू शकता फक्त 150 रुपयात. आणि 150 रुपयाची पिल्लं झाले 300 रुपये तुमचे Invest. तुम्ही 150-300 रुपये केलेत. आणि आपलं रेशन माहितीच असेल तुम्हाला, रेशनमध्ये आपल्याला दर महिन्याचे आपल्याला रेशन मिळत असतं दर महिन्याचा. तर त्याच्यामध्ये तुम्ही गहू घेऊ शकता. आता आमच्याकडे 5 रुपये किलोनी गहू देतात रेशनमध्ये. त्यांना बोलायचं जाऊन की आम्हाला कोंबड्यांना देण्याला एक गहू पाहिजेत, तर ते तुम्हाला ते देतात गहू तांदूळ मिक्सवाले. हे बघा, आमचे असे आहेत. तर आम्ही 50 रुपयाचे आता 10 किलो आणले, 50 रुपयाचे 10 किलो. असे तुम्हाला जर 100 रुपयाचे घेतलेत तुम्ही, 20 किलो 100 रुपयाचे येतील, बरोबर. तुम्हाला हे 4-1 महिने सहज पुरतील. आणि या पिल्लांची ग्रोथ 4 महिन्यामध्ये मस्त 1 ते 1.5 किलोचा पिल्लू होऊन जातो. जर तुम्ही एक नग 400 जरी विकलात <coughs> तरी तुमचे 6000 होत आहेत. जर तुम्ही हे आता पिल्लं तुम्ही सांभाळले अशी प्रकारे, जर 100 रुपयाचा तुम्ही गहू वगैरे आणलेत, 20 किलो येतील, तर टोटल खर्च तुमचा 400 रुपये होतो. Invest तुम्ही 400 रुपये करताय. तुम्ही त्यांना खोका तयार कराल त्याचे 150 रुपये, 150 रुपयाची पिल्लं आणाल त्याचे 150 रुपये आणि गव्हाचे 100 रुपये, असे 400 रुपये तुम्ही Invest करताय, 400 रुपये तुम्ही खर्च करताय, बरोबर. तुम्ही 20 पिल्लं आणलीत, समजा तुमची 20 पिल्लं आणलीत तुम्ही, त्या 20 पिल्लांपैकी तुमची 5 पिल्लं मेली आणि 15 पिल्लं तुमची शिल्लक राहिली. 4 ते 5 महिने तुम्हाला फक्त त्यांना वाढवायचं आहे, त्यामध्ये त्यांचा 1 ते 1.5 किलो वजन होऊन जातं. आणि या असल्या पिल्लांना 400 रुपये नगाने तुम्ही विकलात <coughs> 15 पिल्लांना तरी तुमचे 6000 होत आहेत. 6000 तुम्हाला ही किंमत कमी वाटेल, पण सध्या स्टार्टिंगला तुम्ही असाच करा. मी तर तसाच करतोय बघा, 20 पिल्ले आहेत माझी. स्टार्टिंगला कमीच करायचा. तर तुमचे 6000 झाले आणि 6000मधनं तुम्ही 400 मायनस करा, 5600 तुमचा प्रॉफिट होतोय फक्त 20 पिल्लांमध्ये. स्टार्टिंगला तुम्ही असंच थोडं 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 करून जसा तुम्हाला एक्सपिरियन्स येईल तसा वाढवत वाढवत जायचं आहे. आता मी तर तेच करतोय, तर अशा प्रकारे तुम्ही पण करा. कमी बजेटमध्ये तुम्हाला 6000 तरी भेटतात. 400 रुपये फक्त खर्च करायचे आहेत आणि 5600चा प्रॉफिट आहे तुम्हाला. तर असे तुम्ही हे करू शकता. आणि जर तुम्हाला पिल्लांना काय खायला द्यायला पाहिजे, त्यांना रोगापासून कसं वाचवाल ह्याच्याबद्दल बघायचं झालं तर आमची एक व्हिडिओ आहे, ती पण व्हिडिओ बघू शकता. खोका कसा, खोक्यावरनं पण आम्ही एक शेडवरनं पण आम्ही एक व्हिडिओ केलेली आहे, ती मी तुम्ही बघू शकता तुम्ही. तर ही बघा, ही अशी पिल्लं आहेत आपली, सगळे ओके मे पिल्लं आहेत, एकदम सगळे तरतरीत आहेत. आम्ही यांना लसणाचं पाणी प्यायला घालतो, त्याच्यावर आम्ही व्हिडिओ केलेली आहे, तुम्ही ती व्हिडिओ बघू शकता. आणि खायला तुम्हाला आम्ही सांगितलंच आता, तर तुम्ही असा करू शकता. आणि आपण लहान पिल्लं आणली का त्यांना इन्क्युबेटर वगैरे करतो, लाईट वगैरे लावतो, ह्याची काय आवश्यकता नाही. आम्ही अजिबात लाईट वगैरे लावत नाही. आमची 14 दिवसाची पिल्लं आलीत, एकही पिल्लू मेलेलं नाही आहे अजूनपर्यंत. आणि असा रोग झाला आहे त्याला का काय झालं आहे, बिलकुल काहीच नाही झालेलं आहे, सगळे एकदम तरतरीत आहेत. तर लाईट वगैरे लावायची काही गरज नाही. फक्त तुम्ही दिवसा जर असा खोका तयार केलात तर ह्या दिवसा तुम्ही ह्याच्यात ठेवाल, बरोबर आहे. लाईट लावायची काहीच गरज नाही. ह्यात तुम्ही पाणी ठेवू शकता आणि 2 ताटल्या आम्ही ठेवलेल्या आहेत, हे बघा, त्या ताटल्यांमध्ये आम्ही खाणं देतो. ते खाणं देऊन ठेवलं का रात्री जेव्हा तुम्ही झाकाल त्यांना तेव्हा त्याच खोक्यामध्ये ठेवू नका बस. हा बघा, आम्ही या खोक्यामध्ये ठेवतो. हा खोका आहे, या खोक्यामध्ये आम्ही, हा एकदम छोटा खोका आहे, या खोक्यामध्ये 20 पिल्लं आम्ही ठेवतो रात्रीची, म्हणजे लाईट लावायची गरज नाही. लाईट जेवढी लाईट लावली तर तेवढा खर्च परत वाढतोय, म्हणून आम्ही कमी खर्चामध्ये करायचा प्रयत्न करतो. म्हणून आम्ही 20 पिल्लं या बॉक्समध्ये, छोट्याशा बॉक्समध्ये आम्ही ठेवतो. ती बरोबर फीड होतात ह्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये ऊब तयार झाली का त्यांना उभेची तर गरज असते, म्हणून त्यांना थंडी वगैरे काय वाजत नाही आणि मग ते रोग पण होत नाही त्यांना. म्हणून लाईट लावायची काय गरज नाही आहे. <coughs> 20 पिल्लं तुम्ही एकत्र ठेवलीत तरी चालेल. 20 पिल्लं फक्त रात्री या असल्या छोट्याशा बॉक्समध्ये तुम्ही ठेवू शकता. हा एकदम छोटा बॉक्स आहे, ह्याच्यात आम्ही ठेवतो. आता तुम्हाला आम्ही ठेवून दाखवतो या व्हिडिओमध्ये. सूरज भाय, सूरज घे चल आपले पिल्लं. हे बघा पिल्लं अशी आम्ही एकत्र टाकतो, जरा व्हिडिओ मोठी होईल.
हे बघा, आता ही पिल्लं अशी आमचा मित्र टाकतोय, खबरी बोला तरी चालेल त्याला, आमच्या इकडचा खबरी आहे तो. हा बघा, त्याला बघा असा टाक सूरज, चल असे आम्ही टाकतो पिल्लांना.
दगडाचा.
तर तो टाक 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 सोडतो, टाक बाहेर आला बघ. तर अशा प्रकारे तुम्ही टाकू शकता, टाकू शकता तुम्ही अशा प्रकारे. हे बघा, आम्ही आता तुम्हाला दाखवतो, पहिले टाकून घेतो पिल्लं. पिल्लांची तर ग्रोथ तर काही बघायलाच नको, एक नंबर झाले. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही ही 20 पिल्लं आहेत आमची, 20 पिल्लं एवढ्या बॉक्समध्ये आम्ही रात्री ठेवतो, म्हणजे जेणेकरून त्यांना थंडी वाजणार नाही <coughs> आणि थंडी वाजल्यामुळे ज्यांना जे रोग होतात ते रोग होत नाही. आणि मेन गोष्ट, लाईट लावायची गरज नाही, लाईटीचा खर्च आपला वाचतोय. तर तुम्ही अशा प्रकारे ठेवू शकता. आणि नंतर हा खोका बंद करतो आम्ही, तुम्हाला दाखवतो बंद करतो ते पण पूर्ण. सूरज बंद कर, चल. नाही येत, येतं ना. हां, हा बघा, अशा प्रकारे हा सूरजने आमच्या बंद केलेला आहे. असा आम्ही बंद करतो. आणि परत त्यात तुम्ही जो मोठा खोका केलेला असाल असा त्यात ठेवायचा. सूरज ठेव. हा बघा, असा खोका एक साईडला ठेवलात, परत सकाळी आलेत का सकाळी या बॉक्समध्ये त्यांना सोडायचे, पाणी ठेवायचं, खाणं ठेवायचं आणि त्यात सोडायचे, दिवसभर सोडायचे. रात्री या खोक्यामध्ये अशा बंद करून ठेवायचे, त्यांना कसलाही त्रास होत नाही. आणि तुम्हाला लाईट लावायची पण गरज नाही, लाईटीचा खर्च तुमचा फुल वाचतोय. आम्ही तसाच करतोय बघा.
होता ना सगळं.
तर अशा प्रकारे हा आम्ही खोका ठेवलेला आहे. आता सूरज झाकण लाव दरवाजा आपला खोक्याचा. हा बघा, असा हा झाकण लावलेला आहे. ओके, बास. आता आहे ना जरा थांबा, ही अशी आम्ही इथे लावतो, म्हणजे दरवाजा पडायला नको. आम्ही कमीत कमी खर्चामध्ये करायचा प्रयत्न करतो त्यामुळे. <coughs> तर असा आम्ही खोका बंद केलेला आहे. परत सकाळी येणार आणि त्या छोट्या खोक्यातून या मोठ्या खोक्यामध्ये आम्ही सोडतो त्यांना, दिवसभर त्याच्यामध्ये, रात्री बंद. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा हा कडकनाथ कोंबड्या आणि ही कोंबडी. चला बाय.